नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि इकडे घेतलेलं आहे बकऱ्याचं मटण. जवळजवळ एक किलो मटण आहे हे, स्वच्छ धुवून नितळून पूर्ण घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला मसाला लावून ठेवायचा आहे. तर त्यासाठी मी इकडे साहित्य घेतलेलं आहे. तर इकडे बघा, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, दालचिनी तुकडा घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहेत, आलं घेतलेलं आहे आणि लसणाच्या आठ दहा कळ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला पाणी नाही घालायचं आहे याच्यामध्ये. बिना पाणी घालता आपल्याला जाडसर हे ग्राइंड करून घ्यायचंय. तर आता आपण हे मिक्सरमधून ग्राइंड करून काढलेलं आहे. तर बघा, अजिबात पाणी घातलेलं नाहीये. त्याचबरोबर आपल्याला अजून साहित्य लागणार आहे. तर इकडे घेतलेला आहे मी गरम मसाला. गरम मसाला जो आहे तो दोन चमचे घेतलेला आहे. आणि इकडे दही घेतलेलं आहे, एक वाटीभर मी दही घेतलेलं आहे. मस्त बघा, असं घट्टसर दही आहे छानसं. त्याशिवाय इकडे चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे, एक चमचाभर आपल्याला हळद लागणार आहे आणि एक चमचा आपल्याला लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आपल्याला घालायची आहे. तर आता आपण काय करूया, पहिला आपण काय करूया, ह्या हे जे मटण आहे तर मटणावरती आपण पहिला दही घालून घेऊया. आलं, लसूण, जिरे हे जे आहे तर हे आता आपण काय करूया, मटणावरती हे घालून घेऊया. आता आपल्याला काय करायचं, एक चमचाभर आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. याने काय होतं, कलर खूप सुंदर येतो. हळद घेतलेली आहे एक चमचा. आणि आता इकडे चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचंय. आपल्याला नंतर अजिबात मिठाचा वापर करायचा नाहीये. बरोबर आपल्याला काय करायचंय, हा गरम मसाला आहे हा सुद्धा आपल्याला घालून घ्यायचंय. आता आपल्याला काय करायचंय, हे हातानेच आपल्याला काय करायचंय, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप चांगलं असं मिक्स करून घेते मी. आता आपल्याला काय करायचंय, हा मसाला जो आहे तो छान असा लागलेला आहे आपल्या मटणाला. आता आपण काय करूया, एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला काय करायचंय, असंच ठेवायचं आहे. म्हणजे मसाला कसा मटणामध्ये छानसा मुरला जाईल. तर बघा, मटण जे आहे ते छानसं मुरलेलं आहे आणि जवळजवळ आम्ही अर्धा तास ठेवलेलं आहे.
मी गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये काय करूया आपण, तेल घालूया. मटण म्हटलं ना तर थोडं तेल जास्तच घातलं जातं, दोन चमचे तेल. बघा आपलं चांगलं तापलेलं आहे, आपण एक टाकून बघूया. आता आपल्याला काय करायचंय, कांदा घालायचंय. चांगला एक मोठा कांदा लांब कापून घातलेला आहे. कांदा बघा आपला छानसा असा गोल्डन झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, थोडा याच्यामध्ये पुदिना घालायचा आहे. पुदिनाची पानं जी आहेत ती बारीक कापून घातलेली आहेत. त्याने काय होतं, खूप सुंदर असा वास येतो. आणि आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे मटण. आता आपल्याला घालायचं आहे मटण. आपल्याला जेवढं मीठ हवं आहे ना तेवढं मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला परत मीठ घालायची अजिबात गरज नाहीये. आपल्याला काय करायचंय, छानसं मटण जे आहे ना परतून घ्यायचंय. आता आपल्याला काय करायचंय, थोडा वेळ पाणी सुटेपर्यंत झाकून ठेवायचंय. हा मसाला तुम्हाला माहितीच आहे, मटणाला मी वापरते. याच्यामध्ये फुटाण्याची डाळ आहे ती भाजलेली आहे, सुकं खोबरं आहे ते सुद्धा भाजलेलं आहे, ओलं खोबरं आहे ते सुद्धा भाजलेलं आहे, पुदिना, आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर असं हे वाटण आहे. आणि त्याच्यामध्ये एक वाटी फुटाण्याची डाळ घातलेली आहे. तर हे वाटण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे. तर हे वाटण आपल्याला काय करायचं आहे, ह्या मटणासाठी वापरायचं आहे. तर आपल्या मटणाला बघा चांगली वाफ आलेली आहे. आपण काय करूया, परत एकदा हे चांगलं हलवूया, परतूया. आता आपल्याला काय करायचंय, जे वाटण आहे ते वाटण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. वाटण आपल्याला अजिबात तेलात परतायची गरज नाहीये, कारण वाटण जे आहे ते सगळं आपण भाजूनच घातलेलं आहे. तर एक पळी मी वाटण घातलेलं आहे, अजून थोडंसं घालते.
आता आपल्याला हे वाटण घातलेलं आहे, तर छानसं परत एकदा चांगलं परतून घ्यायचंय. अतिशय सुंदर बघा याच्यातून सुवास दरवळलेला आहे, खूप सुंदर असा वास येतोय. नक्कीच तुम्हाला आवडेल. छानशी अशी ज्वारीची भाकरी, याच्याबरोबर हे मटण तुम्ही खाऊ शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या भांड्यामध्ये आपण ताटामध्ये मसाला लावून ठेवला होता मटण, तर त्या तेच आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये हे पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. आपल्याला कुठल्याही प्रकारचा मसाला जो आहे तो वेस्ट करायचा नाहीये आणि नंतर लागलं तर आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आपण काय करूया, याच्यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण मसाला जो आहे तो आपण घालूया. कांदा लसूण मसाला सुद्धा आता आपण काय केलेला आहे, घातलेला आहे. म्हणजे कसं होणार, मसाला आणि हा कांदा लसूण मसाला शिजण्या शिजायला सुद्धा पटकन होऊन जाईल. तर इकडे आता आपण काय करूया, गरम पाणी घालूया. म्हणजे आपलं मटण शिजण्यासाठी आपल्याला लागेलच पाणी याच्यामध्ये. आणि आता आपल्याला झाकायचं नाहीये, झाकल्यानंतर काय होणार, हे उतू जाणार, तर झाकायचं नाहीये आपल्याला, असंच हे मटण आपल्याला शिजवून घ्यायचंय. खूप सुंदर असा सुवास याचा दरवळतोय, खूप सुंदर झालेलं आहे, एक वेगळ्या पद्धतीचं झालेलं आहे. तर आपलं मटण जे आहे ते बघा किती सुंदर आणि तरी पाहू शकता तुम्ही, अप्रतिम तरी आलेली आहे आणि आपलं ग्रेव्ही झालेली आहे बघा किती सुंदर अशी ग्रेव्ही झालेली आहे. तर तुम्ही मस्त अशी ही ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा हे खाऊ शकता. अप्रतिम असं झालेलं आहे.